छत्रपती संभाजीनगर शहरात दिवाळी सणाला सुरुवात झाली असून गारखेडा परिसरातील गजानन महाराज मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आला. या दीपोत्सवाला नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी 11,000 दिवे लावून पूर्ण गजानन महाराज मंदिराचा परिसर दिव्यांनी उजळून गेला होता. भाविकांनी दिवे लावून मंदिर परिसरामध्ये रोषणाई केली होती. गेल्या 8 वर्षांपासून हा उपक्रम सुरू असल्याचे आयोजकांनी सांगितले.
दीपोत्सव 2025 मध्ये आपलं प्रथमतः स्वागत करतो. ट्रेक डायरीज टीम ही गेल्या 8 वर्षापासून हा उपक्रम करत आहे आणि संभाजीनगरमधील हा सर्वात मोठा उपक्रम आहे दीपोत्सवचा. आणि दीपोत्सवचं याचं कारण करायचं कारण म्हणजे असं की जसं दिवा प्रज्वलित होऊन लोकांना प्रकाश देतो, तसं आपण देखील लोकांना प्रत्येकांना काहीतरी देणं लागतो, समाजाला देणं लागतो. तसे आपल्या विचाराने, आपल्या ज्ञानाने आपण आपल्या लोकांना ज्ञान द्यावं आणि तसं ती ज्ञानज्योत प्रकाशित व्हावी, हा आमचा याच्या मागचा उद्देश आहे. आणि गेल्या 8 वर्षापासून ट्रेक डायरीज आणि रोबोनिस ही कंपनी हा उपक्रम सक्सेसफुली इथं संभाजीनगर मोठ्या प्रमाणात करत आहे आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज आपण दीपोत्सव केलेला आहे, दीपोत्सव कसं वाटलं, काय वाटलं नेमकं?
आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही एक अप्रतिम दीपोत्सव ठेवला आहे आणि दिवाळीनिमित्त खूप लोकांनी भरभरीत साथ दिला आहे आम्हाला आणि टीम ट्रेक डायरीज आणि रोबोनिस्ट यातर्फे आम्ही सगळ्यांना खूप खूप धन्यवाद करतो. आज जे 11,000 दिवे लागले आहे हे प्रमाणित आहे की आजही आपल्या जीवनामध्ये दीप आहे आणि अशीच जे रोशनी सगळ्याकडे आम्हाला दिसायला मिळत आहे. खरं खरं सगळ्यांना छत्रपती संभाजीनगर पूर्ण जनतेला आम्ही धन्यवाद करतो. की आले इथं एका क्षणासाठी असं वाटलं की एकदम भारी दिवाळी साजरी झाली आहे. आपली छत्रपती संभाजीनगर संस्कृती आहे, तुम्ही माहिती आहे की आपण सगळे लोक एक मावळे आहोत आणि या दिवाळी सणाचा किती मोठा उत्साह आपण करत आलोय. तर ही जे आहे 8 वर्षाची जी आपली स्थापना आहे दीपोत्सवाची, आज 8वं वर्ष आहे आणि आम्हाला खूप चांगलं वाटतं की ही संस्कृती आहे जी आपण चालवत आलोय आणि येणाऱ्या 50 वर्षापर्यंत आम्ही चालवू याचा आम्हाला खूप खूप खात्री आहे. माझं नाव धीरज बोर्डे आहे. मी आमची संपूर्ण टीम ट्रेक डायरीज, रोबोनिस्ट आणि मामा ड्रोन्स यातर्फे सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो.
प्रमाणे याही वर्षी ट्रेक डायरीज आणि रोबोनिस परिवारातर्फे आम्ही दीप उत्सव हा सण साजरा करत आहोत. तर ह्या वर्षी आम्ही थीम ठेवली आहे भगवद्गीता आणि हे ऑर्गनाईज करणारी सर्व आमची टीम आहे, ज्यामध्ये आम्ही ह्या वर्षी 11,000 दिवे लावत आहोत आणि ह्या दिव्यांसोबतच जी थीम मी तुम्हाला आता सांगितली ती आहे भगवद्गीतेची. तर भगवद्गीतेमधले एक 10 प्रसिद्ध असे श्लोक आम्ही लावले, त्याचे अर्थ काय आहेत, त्याचे रेग्युलर लाईफमध्ये आपण आचरणात कशा गोष्टी आणू शकतो, अशा सर्व गोष्टी आम्ही या दीपोत्सवात आज मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सर्वांनी या दीपोत्सवाला यावं आणि आले आणि चांगला प्रतिसाद दिला याबद्दल सर्वांचा खूप खूप धन्यवाद.
किती दिवे होते आणि
11,000 दिवे होते आणि
किती वाजले, किती
आणि याची तयारी जर बघितली आम्ही तरी सकाळी 11 वाजेपासून आज रांगोळीला सुरुवात झाली. रांगोळीनंतर दुपारी 12 वाजेपासून दिवे ठेवणं सुरू होतं. आणि जरी दीपोत्सव आज असला पण याची तयारी पूर्ण मागच्या एक हप्त्यापासून चालू असते. या पूर्ण दीपोत्सवासाठी पंत्या आणणं, त्या भिजवणं, फुटक्या पंत्या बाजूला काढणं अशा सर्व गोष्टी सुरू असतात. माझं नाव दीपक कोलते.